आणि तीस वर्ष माणूस त्याच्यासाठी निवडून येतो की लोकांना त्याच्या क्षमता माहित असतात आणि म्हणून हे तीस वर्ष लोकांच्या मनावर ही काही गोष्ट नाही मी <coughs> आघाडीचे आमचे नेते आमच्या yeah. पदाचे उमेदवार आदरणीय राजकिशोरजी पापा यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या इथं मनोगत व्यक्त कराजोगाई नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी माजी आमदार पुत्रजी साठे त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष बबन भैया राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष अमर देशमुख त्याचबरोबर आमचे सहकारी गोविंद पोतांगळे खालीद चौस आमचे दुसरे सहकारी डॉक्टर राजेश हिंगोले विशाल जाजू त्याचबरोबर या ठिकाणी आज आमच्या महाविकास आघाडीला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वप्रथम ज्यांनी घोषणा केली ते आमचे मित्र महेंद्र रिकाळजे रिपब्लिकन पार्टी ऑफ आटोले गट त्याचबरोबर दुसरे आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट शिवाजी कांबळे समाजवादी पार्टीचे नेते त्याचबरोबर मनसेचे नेते सुनील जगताप या तिन्ही पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे अंबेजोगाई शहरामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मी नगरपरिषदेच्या माध्यमातून असेल विविध संस्थांच्या माध्यमातून असेल बँका पतसंस्थेच्या माध्यमातून असेल काम करणारा एक कार्यकर्ता आणि आपण पाहिलं असाल की नगर परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना जी काही विकास कामं झाली जे काही काम झालं हे सगळं आपल्याच्या समोर आहे आणि आत्ताच माझ्या सहकार्याने सांगितलं की गेल्या चार वर्षामध्ये नगरपरिषदेची काय परिस्थिती झाली नगरपरिषदेची परिस्थिती आम्ही असताना एक तारखेला नियमित पगार होत होता आज आपण पाहिलं असेल की तीन तीन महिने चार चार महिने नगरपरिषद कर्मचाऱ्यांचा पगार नाही त्यांना फेस्टिवल दिलं जात नाही स्वच्छतेच्या कर्मचाऱ्यांना ऐन दिवाळीमध्ये त्या ठिकाणी रस्त्यावर येऊन भीक मागावं लागेल ही नगरपालिकेची परिस्थिती त्यांनी करून ठेवली चार वर्षामध्ये प्रशासक असताना एकदम बेबंदशाही त्या कामावर ज्या लोकांचं कंट्रोल होतं ते सर्व लोक उपद्रवे असे लोक होते की ज्यांच्या माध्यमातून नगर परिषदेच्या आणि जनतेच्या हिताचं कोणतंही काम केलं गेलेलं नाही आपण पाहिलेलं असेल की या ठिकाणी साठेंनी सांगितल्याप्रमाणे शिवाजी चौक ते मेडिकल कॉलेजचा रस्ता हा ऐंशी फुटाचाच होता तो जिल्हा परिषदेकडून सार्वजनिक बांधकाम खात्याकडे वर्ग झाला आणि त्यावेळेस विधानसभेला त्या, त्या लोकांनी मतं दिले नाही म्हणून तो राग काढण्यासाठी त्या ठिकाणचे छोटे छोटे जे लोक होते गोरगरीब लोक आहेत त्यांना विस्थापित करण्याचं काम शंभर फुटाचा रस्ता करण्याचं काम त्यांनी केलं आजही तो रस्ता पूर्ण झालेला नाही त्या सगळ्या इमारती त्या ठिकाणी मोडकळीस आलेल्या अवस्थेत आहेत म्हणजे अशा प्रकारे सुडाचं राजकारण करणारे एका बाजूला लोक आणि दुसऱ्या बाजूला आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी आंबेजोबाई शहराचा विकास केला आंबेजोगाई शहरामध्ये पाणी योजनेच्या योजनेच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आज धरणात शंभर टक्के धरण भरलेलं आहे पाणी त्या ठिकाणी आहे आणि आज बारा बारा पंधरा पंधरा दिवस या ठिकाणी आंबेजोगाईला लोकांना पाणी मिळत नाही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जे रस्ते आम्ही सहा महिने आणि वर्षापूर्वी केलेत त्याच रस्त्यावर पुन्हा डबल रस्ते, रस्ते करण्याचं काम या ठिकाणी या आमदारांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि ही जी काही वृत्ती आहे एखादा गुत्तेदार पोचण्याची वृत्ती आहे त्या माध्यमातून कोणताही विकास झालेला नाही सगळ्यांनी सांगितलं की रस्ते वर आणि घरं खाली झालेली आहेत मंदिरात आणि घरात दुकानात पाणी गेलेलं आहे ही सगळी वस्तुस्थिती तुमच्यासमोर हो आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही असं म्हणतो की आंबेजोगाई नगर परिषद ही दहा वर्ष मागं गेलेली आहे या ठिकाणी प्रशासकाच्या काळात आणि आमदारांच्या माध्यमातून या नगरपालिकेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं आंबेजोगाई शहरातील जनतेला हे सगळ्या गोष्टी कळत असल्यामुळं त्यांनी निर्णय घेतलेला आहे की अंबेजोगाई शहरामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी निवडणूक लढवतो आहे त्या निवडणुकीमध्ये अंबेजोगाई शहरातील मतदारांचा आम्हाला भरघोस पाठिंबा आहे आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की आमच्याकडे एकेका एक एक प्रभागामध्ये तीन तीन चार चार लोक तिकीट मागत होते आम्ही तिकीट एकाला देऊ शकत होतो एकाला तिकीट दिलं की दुसरा त्या ठिकाणी उमेदवार गेला आणि त्याला आयात करू त्यांच्याकडचे जे उमेदवार आहेत ते आमच्याकडलेच उमेदवार त्या ठिकाणी जाऊन उमेदवार झालेले आहेत म्हणजे ज्यांना आम्ही तिकीट नाकारलं त्यांना त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी दिली म्हणजे पंचवीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये तेही आमदार मंत्री असताना त्यांना या ठिकाणी उमेदवार मिळू नयेत ही एक मोठी शोकांतिका आहे आणि त्याचबरोबर आमच्याकडचे उमेदवार हे सुशिक्षित आहेत तरुण आहेत काम करणारे आहेत लोकांच्या कामामध्ये हिरिरीनं पुढं जाऊन सुखदुःखात वागणारे त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सोडवणार आहेत म्हणून अंबेजोगाई शहरातील सुजान मतदारांनी हा निर्णय घेतला आहे की अंबेजोगाई महाविकास आघाडीला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आम्हाला या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिला आहे त्यांनी या ठिकाणी सांगितलं की त्यांचे जे काही विकासाचे प्रश्न आहेत ते खूप असे कॉमन प्रश्न आहेत की आम्हालाही त्या प्रश्नाबद्दलची आहे की बुटेनाथ साठवण तलाव झाला पाहिजे जिल्हा निर्मिती झाली पाहिजे रेल्वे आली पाहिजे अंबेजोगाई शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे अंबेजोगाई शहरासाठी व्यापारी संकुलाच्या माध्यमातून गोरगरीब लोकांनाही त्या ठिकाणी व्यवसायासाठी जागा मिळाली पाहिजे हे असे आमचे कॉमन अजेंडा असणारे प्रश्न असल्यामुळं त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि आमची महाविकास आघाडी यांच्या पाठिंबामुळं आणखीन मजबूत झालेली आहे आणि आम्ही येत्या दोन तारखेला ही निवडणूक शंभर टक्के जिंकणार आहोत आणि त्या पद्धतीचा विश्वास आम्हाला आहे मतदाराने आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे जातो त्यावेळेस जो प्रतिसाद आहे तो बघून आम्हाला खात्री आहे की आम्ही लोकांसाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला लोक नक्कीच निवडून देणार आहेत हे आम्हाला खात्री झालेली आहे आणि त्यानिमित्तानं आज या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण उपस्थित राहिला आपणसुद्धा या आंबेजोगाई शहराचे रहिवासी आहात आणि नंतर पत्रकार आहेत आपल्यालाही माहीत आहे की गेल्या गे पंचवीस तीस वर्षामध्ये आम्ही ज्या पद्धतीचं काम केलंय त्या माध्यमातून या ठिकाणी आमची महाविकास आघाडी निवडून येणार आहे आणि तसा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो निश्चितच बाबा की जी भूमिका मांडली की ही लढाई आता नेत्यांची राहिलेली नाही ही लढाई आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनतेच्या मध्ये आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस आम्हाला एकच लक्षात येतं ना संघर्ष ना तकलीफ तो कॅमज आहे जिनेमे बडे बडे तुफान थम जाते हैं जब आग लगी सीने सिनेमे ही आग आता जनतेच्या मनात लागलेली आहे आणि जनता निश्चितपणे राजकिशोरजी पापमोदी यांच्या सोबत आहे आणि रिपाई आठवले गट महाराष्ट्र निर्मिमाण सेना आणि समाजवादी पार्टी यांच्या ज्या पाठिंब्याने आम्हाला निश्चितच पाठबळ मिळालेलं आहे आमची ताकद अजून वाढलेली आहे आणि निश्चितच आम्ही या येणाऱ्या इलेक्शनमध्ये विजयी होऊ असा आम्हाला विश्वास वाटतो सर्व पत्रकार बांधव इथं आले त्यांनी इथं या पत्रकार परिषदेमध्ये आपली उपस्थिती दर्शवली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो कारण भावना काय आहे त्या पोचविण्याचं काम समाजापर्यंत तुम्ही करता तुमचा आमच्यावर तुम, की आमच्या भावना आमचे विचार तुम्ही लोकांमध्ये पसरवता इथं आलात तुम्ही त्याबद्दल मी आपले आभार मानतो या सर्व ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला त्यांचेही मी आभार मानतो आणि हे गुन्हा या विचारात असे पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी अजून आला आहे आणि हा नारा पाहून संपूर्ण विविध पक्षाचे नेते मंडळी आपल्याला पाठिंबा देत आहेत मग एवढं सगळं असताना आपले प्रतिस्पर्धी उमेदवार यांनी नगर परिषदच्या निवडणूक अधिकाऱ्याकडे असं कोणती तक्रार केली तुमच्याविषयी की निवडणूक अधिकाऱ्याला त्या कळावं लागेल माझे प्रतिस्पर्धी उमेदवारांनी त्या ठिकाणी माझ्या जातीच्या बद्दलची काहीतरी तक्रार केली होती मी जनरल कॅटेगरीमधून निवडणूक लढवतोय म्हणजे खुल्या प्रवर्गातून त्यामुळं निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांची ती तक्रार त्या ठिकाणी फेटाळली त्यांना माझी भीती वाटत असेल त्यामुळे त्यांनी ती तक्रार केली जनरल खुल्या प्रवर्गातील ती जागा आहे ना दुसरं निजामकालीन वीर त्यांनी बुजवून त्या ठिकाणी मुंद्रा दुकानं दिलीत अनेक आम्ही भीक मागो आंदोलन करून नगरपालिकेला चंदा जमा करून दिला जवळपास तेरा चौदा हजार रुपये जमा करून दिले ते विहिरीच्या संदर्भात कलेक्टर मंत्रालयापर्यंत त्यावेळेस आपल्या भागाच्या आमदाराला दिसलं नाहीत डोकं दुसरे विस्थापित होत असताना विहीर बुजवून एका मुंदळा नावाच्या कुटुंबाला त्यांनी त्या ठिकाणी दुकान केंद्र दिले अतिशय खेदजनक बाब आहे एक प्रश्न आहे की सातत्यानं जयवंती नदी हडप केली जयवंती नदी हडप केली असा आहे सातत्याने गेल्या वीस वर्षापासूनचा प्रश्न उपस्थित आहे त्याबद्दल अद्यापपर्यंत कुणाकडूनच ना तुमच्याकडून कुण कुण किंवा प्रशासनाकडून माध्यमांना लोकांना माहिती मिळाली नाही नेमकं याच्यातलं काय वाचतं आपल्या सर्वांना <coughs> माहिती की जयवंती नदी ही भीमकुंडापासून उगम पावते आणि साधारण वान नदीला मुकुद्राच्या पुढं जाऊन त्या ठिकाणी तिबुट्टेनाथच्या त्या आपल्या तलावाच्या ते मिळते म्हणजे साधारण दोन ते अडीच किलोमीटरचा त्याचा प्रवाह आहे आणि तो प्रवाह म्हणजे भूमी अभिलेख खात्याकडे जे काही कागदपत्र आहेत त्याच्या आधारावर तो प्रवाह हा अंबेजोगाई शहरातून जात असताना दहा मीटरचा आहे त्याचे लेखी कागदपत्रही मी तुम्हाला देऊ शकतो तु। दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्या ठिकाणी जो लेआउट झालेला आहे ज्या ठिकाणी आमचा पंप आहे त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या शासनाच्या नियमानुसार मंजूर आहे आणि त्या ठिकाणी आमचा तो लेआउट आहे आमच्या स्वतःच्या मालकीच्या त्या जागा आहे तीही कागदपत्र मी तुम्हाला देऊ शकतो मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जर त्या ठिकाणी एक फुटही जागा आम्ही हडप केली असं कुठं जर सिद्ध झालं तर आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ जे काही केलेलं आहे ते सगळं नियमानुसार आहे अनेक वेळेस अंबेजोगाई शहरामध्ये उपोषणं झाली तक्रार झाली पण त्या ठिकाणी कोणतीही कारवाई का नाही झाली की आमचं सगळं जे काही आहे ते अत्यंत नियमानुसार आहे आणि तिथं एकही खोटाकडे अतिक्रमण नाहीये त्या ज्या काही आरोप आहेत ते सगळे खोटे आहेत महावीचा जाहीर आणखीन एक दोन दिवसात आम्ही तो प्रसिद्ध करू तुम्हाला बोलूनच ते या ठिकाणी प्रसिद्धीला देऊ हरहुरी असेल अमरपूर असेल केजा असेल या ठिकाणी छोट्या छोट्या नगरपालिका जरी असेल तर त्या ठिकाणी महापुरुषांची स्मारक आहे जोगाईमध्ये महापुरुष महापुरुषांच्या चौकाची तर तुम्ही लोक विकास महाआघाडीचे प्रमुख म्हणून म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी महापुरुषांचे स्मारक होतील आणि त्या ठिकाणी पुतळे येतील का याबद्दल आपली भूमिका काय नाही आंबेजोगाई शहर हे पुतळा नसलेलं शहर आहे म्हणजे आंबेजोगाईत आपल्याकडं कोणत्याही चौकामध्ये कोणताही पुतळा नाही हे एक आपलं वेगळं वैशिष्ट्य आहे पण महापुरुषांचे विचार महापुरुषांचं स्मरण झालं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या चौकाला आपण ते नामकरण केलेलं आहे जेवढे चौक आत्ता आहेत म्हणजे तुम्हाला सांगतो यशवंतराव चव्हाण चौकापासून भगवान बाबा चौक सावरकर चौक शिवाजी चौक आंबेडकर चौक ही सगळी चौक मी वैधानिक विकास मंडळावर सदस्य असताना त्या ठिकाणी ते विकसित केलेली आहे पुढच्या काळामध्ये ते आणखीन चांगल्या पद्धतीनं विकसित करून महापुरुषांच्या विचारांचं स्मरण आपल्याला होईल महापुरुषांचं नाव या ठिकाणी आपल्याकडे अजरामर राहील त्याचे विचार जिवंत राहतील अशा पद्धतीचा प्रयत्न पुढच्या काळात आम्ही नक्कीच करू राज्य लेवलवरती महायुतीचं सरकार आहे मग आंबेजोबाई शहरात महायुती म्हणजे कशामुळे होऊ शकली नाही त्याच्याबद्दल काय आपण सांगू शकतो तुम्हाला सगळ्याला माहिती आहे त्यांचा स्वभाव किती आहे आणि <laughs> <laughs> त्याच्यामुळे ती होऊ शकलेली नाही आणि सगळ्या पक्षांनी ठरवलेलं होतं की लोकल लेव्हलला त्यांनी त्यांच्या समविचारी पक्षाशी आघाडी करावी म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सामोरे आलेलो आहे काही नगरपालिकेमध्ये दहा वर्षापासून पडून आहे तर त्या संदर्भात आपण जर सत्तेवर आलात तर त्या संदर्भात कारवाई कराल का नाही शंभर टक्के कारवाई करू मागच्या काळामध्ये त्यावेळेस पन्नास लाखाचा निधी मंजूर झाला होता पण त्याला साधारण एक कोटी साठ सत्तर लाख रुपयाचा खर्च होता तो पुढचा निधी आला नाही म्हणून त्याचं टेंडर वगैरे झालं नाही पण पुढच्या काळामध्ये आम्ही काळवटी तलावाची उंचीही वाढवणार उट्टेनाथ तलावासाठीही प्रयत्न करणार आणि आंबेजोगाई शहराला नियमित स्वच्छ आणि चांगलं पाणी द्यायचाही आम्ही प्रयत्न करणार तो आमच्या जाहीरनाम्यात विषय असतील मानतो आपण सर्व आला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार